हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये. तर आज आहे शनिवार आणि आता हे जे पांढरे शर्ट असतात ते मी वरतीच धुते, कारण मशीनमध्ये हे व्हाईट कपडे सेपरेट टाकले तर निघतात, पण जसे हाताने स्वच्छ निघतात तेवढी मशीनमध्ये निघत नाहीत. त्यामुळे शक्यतो जे काय पांढरे कपडे शर्ट असतील तर ते मी असं शर्ट असतील किंवा इतर कोणतेही व्हाईट कपडे मशीनला न टाकता सगळे असे हातानंच धुते आणि हातानं धुतल्यावर कसे अगदी छान पांढरे शुभ्र निघतात. तर आता संध्याकाळच्या साडेपाच सहा झालेले आहेत. तर संध्याकाळचं हे आता इथं खाली मम्मीने दिवा लावलेला आहे तोपर्यंत तुळशीला. तर स्वयंपाक झाल्यानंतर आता माझा स्वयंपाक झालेला होता. स्वयंपाक झाल्यानंतरच वर आज शनिवार असतो आणि ह्यांचा उपवास असल्यामुळं ते लवकर जेवतात, म्हणजे नेहमीच जेवतात, साडेपाचपर्यंत ते जेवण होतं त्यांचं. आणि बाकीच्या म्हणजे राहिलेले आम्ही सगळी सात वाजता म्हणजे स साडेसातपर्यंत आमची सगळ्यांची जेवणं होतात नेहमीच. तर असं बघा असं छान असं बाहेरचं वातावरण होतं ह्या वेळेला संध्याकाळचं. तर इथं आता संक्रांतीचा संक्रांत आले तर बघा सगळ्यांचं जोडवी घेणं किंवा जोडवी प्रत्येक महिला गावाकडे तरी जोडवी बदलतातच, ती खराब हो न हो तरच संक्रांतीला जोडवी बदलण्याची एक पद्धत आहे आपल्याकडे, कारण हे सौभाग्याचं लेणं असं म्हणतात. त्यामुळं जर संक्रांतीला तर ह्या ज्या प्युअर जोडवी असतात त्यामध्ये जास्त तोट वगैरे नसते, जे आपण डिझाईनच्या वापरतो त्या मोडायला गेलं तर पैंजणाचं जसा रे कमी रेट म्हणजे निम्म्यानं घेतात तसं त्याच्यात राहतं, पण ही जी प्युअर जोडवी असतात त्यामध्ये तोट वगैरे नसते.
होय, पाहुण्याला डिस्काउंट हे काय असतो का?
जास्त घ्यायचं उलट डिस्काउंट नाही.
कोणाकडे बघते काय दिसते आधी एकदा.
दिसते दिसते.
घ्या असू दे पुढे काय.
ए, दिसते काय?
मोडायला दुसरी घ्यायची.
कोणाची आहे?
दीपाचीच आहे अशी ते.
काय करायचं तिथे मग?
आता हे तुटली म्हणजे आता बदलायला लागेल की अशी तुटली म्हणजे.
झाल द्यायला लागल.
जाऊ द्यायचं काय फरक.
तर इथं आज मम्मींसाठी कानातली फुलं आणि वेल घ्यायचं होतं,
आपलं आहे
आईची कशी होती? अशातली होती, अशीच होती.
त्यांनी जोडवी अगोदरच बदललेली होती. तर इथं काकी आलेल्या तर त्यांना पण जोडवी घ्यायची होती, ते बघत होतो डिझाईन. आणि माझ्याकडं आहेत, मला जशा डिझाईन पाहिजे होत्या तशा आत्ता नव्हत्या, ज्या की फॅन्सीमध्ये
काय पाणी मेडिकलमध्ये तिकडे चाव्या
पण हे तुम्हाला मोठं वाटेल आहे ना हे?
असतात. अशी जोडवी आहेत माझ्याकडे, पण त्याचं कसं जास्त यूजच होत नाही, ते घालणं होत नाही आपल्याला, मग त्यामुळं असं घेण्यापेक्षा ते थोडंसं डिझाईनमध्ये घेतलं की मग ते बदलून घालता येतात. आणि इथं मम्मींसाठी ही रोज घालण्यासाठी वेल आणि फुलं पाहिजे होतं, तर त्यांचं कान थोडंसं वगळल्यासारखं झालेत, त्यामुळं झुमक्या वगैरे त्यांना ते रोज घालता येत नाही, कान पूर्ण खाली असल्यामुळं.
तसं नाही होत, नाही तिथे गेल्यावर काढायचं. तिथं बसून यायची पुढं होत नाही पोरांना काढून. तिथं विसरता येतं तिथं गरम आला बसणार जागी.
आणि त्यांना जास्त सोन्याची सुद्धा आवड नाही, त्या कधी काय घालत नाहीत शक्यतो.
तर हे फक्त रोजचं एवढंच घातलं तरी मग बास होतं. तर हे वेल आहेत, हे वेल आणि ही फुलं, तर अशी डिझाईन घेतली होती.
काय कट करते आता?
तर फुलांची डिझाईन मला आवडली. वेल आता कसं त्यांच्यासारख्यांना त्यांना म्हणजे जास्त बारीक आवडत नाहीत, आपल्याला आपल्याला नाजूक आवडतात, पण त्यांना थोडंसं मोठं आवडतात, त्यामुळे असं घेतलेलं आहे.
अडीच लाख. त्यातलं काय कट करतोय का? लागतं. हो.
तर दोन्ही मिळून पावणे सात ग्रॅम, थोडं कमी सात ग्रॅम झालेलं होतं.
अहो, काय करायला लागतं का?
मग आता पंच्याऐंशी टनचाच असल्यामुळे त्याला नव्वद टनचं लावून, आता हे भावाचेच ज्वेलर्स आहे, त्यामुळे जसं त्याला येतं तसंच तो देतो, मजुरी वगैरे मग काय नसते, त्यामुळं थोडंसं कमी ह्यानं बसतं, म्हणजे त्याचं थोडंसं टनचं वाचतात, त्यामुळं थोडंसं कमी पैसे जातात नेहमी. म्हणजे आपण दुसऱ्या ठिकाणी गेलं तर मग आपल्याला ते जेवढं रेट आहे त्यानुसार पैसे द्यावं लागतात. तर आटपाडीतच ज्वेलर्स आहे आणि वरती लॅब आहे आणि बाजूला मेडिकल आहे, तर सगळं तिथंच जवळजवळ आहे. तर इथं आता संध्याकाळचा झाडू मारून घेतलेला आहे. आणि आज भाजीपाला वगैरे शनिवारचा आणलेला असतं तर तो सगळा निवडायचा नीट करून, वाटाणा वगैरे सोलून एकदाच ठेवला डब्याला की मग मुलांचा डबं द्यायला मग ते बरं पडतं. ज्या डब्याला तर पालेभाज्या शक्यतो डब्याला नेतच नाहीत, सकाळ संध्याकाळ म्हणजे ते घरी असतील त्यावेळी खातात फक्त. वाटाण्याचे वल्ले हिरवे वाटाणे आहेत त्यांची त्याची भाजी त्यांना आवडते, जे फक्त आपण हॉटेल स्टाईल करतो तशी. तर इथं मी मागच्या शनिवारी हे हरभरं दिलेलं होतं, घरचं हरभरं होतं, दोन तीन किलो असतील, एवढं काय मोजलेलं नव्हतं. तर आता ते ओळखीचे झालेले आहेत, तर पैसे पण जास्त नाहीत घेत. तर एवढे हरभरे म्हणजे किलोला तीस रुपये घेतात ते, पण एवढं हरभरं जास्त होतं तरी पण त्यांनी साठ रुपये घेतलेलं. तर मागच्या शनिवारी दिलेलं, मग ह्या शनिवारी त्यांच्याकडून मग बाजारात जे मेवा मेवा चिरमुरे वगैरे ते फरसाणा शेव असं विकायला बसतात, तर त्याची भट्टी असते, तर त्यावरनं हे भाजून घेतलं मग हे बरं पडतं. आता हरभरा आपले किती मोठं आहेत त्यानुसार मग हे हरभरं मोठं असतील तर जास्त मोठं होतात फुटानं फुलून, आणि हरभरं बारकं असतील साईजनं तरी आतून भाजलं जातात व्यवस्थित, पण ह्याची साईज अशी विकतचे कसे ते मोठं अस हरभरं असतात त्यामुळे ते मोठं दिसतं, पण हे परवडतं. असं फुटाने घ्यायला गेलं तर भरपूर महाग पडतात. मग घरचं हरभरं असेल तर हे असं एकदा करून आणलं की भरपूर दिवस जातं. तर भाजीपाला बाकीचा निवडून ठेवलेला होता आणि हे आता अद्रक पण जास्तच आणलेलं होतं, वीस रुपयाला पाव किलो होतं त्यामुळं, आणि चांगलं पण होतं. जे की शेतकरीच आहेत ते कसे बाजारात कसं जे शेतकरी येतात त्यांच्याकडून घेतलं की अगदी देशी आहे असं भेटतं आपल्याला. तर हे पांढरं नव्हतं, असं निबार झालेलं आलं असलं की त्याला स्वादसुद्धा छान येतो. तर भाजीपाला वगैरे सगळं ठेवलेलं आहे आणि आता मला चहा पण झालेला आहे, स्वयंपाक करायचा आहे. तर आज सकाळच्या पावट्याची भाजी होती, मेथीची भाजी होती आणि बासुंदी पण होती, त्यामुळं शेवग्याची शेंगाचं फक्त करायचं होतं. नाही शनिवारी दोन तीन भाज्या होत्यात, पण आज सकाळचं असल्यामुळं फक्त आता शेवग्याची शेंगाचीच करायची होती.
शेंगा पण आता कसं थोडासा सीझन नाही, म्हणजे आत्ता थोड्या थोड्या यायला लागलेत, पण झाडांना आता कवळ्या शेंगा आहेत, त्यामुळे बाजारात पण जास्त येत नाहीत, कमीच येतात. आणि देशीही असतात तसे अजून भेटत नाहीत. देशी शेंगा असतात, शेंगामध्ये पण जे आकूड आणि थोड्याशा जाडसर असतात त्या काळपट जरा दिसतात, त्या देशी शेंगा असतात, त्याची भाजी छान होते. आणि ज्या लांबड्या असतात त्या सरकारी शेंगा राहतात, मग त्या एवढ्या चवीला लागत नाही. आता शेवग्याची शेंगा आपण उकडून अगोदर घेऊन पण भाजी करू शकतो किंवा अशा पद्धतीने केली तरीसुद्धा चालते. तर यामध्ये मी मुगाची डाळ किंवा मसूरची डाळ टाकते, ह्यामुळे आपण शेंगदाण्याचं कूट जरी थोडंसं टाकलं तरी भाजी मिळून येते. तर इथं मी आज मुगाची डाळ घेतलेली आणि तिथं थोडा वेळ भिजत ठेवायची आपली भाजीला ही फोडणी टाकेपर्यंत. तर तेलामध्ये जिरं, मोहरी आणि कढीपत्ता टाकून टोमॅटो आहे ते तेलामध्ये चांगलं ते झाकून ठेवून एक विरघळेपर्यंत त्यामध्ये तसंच ठेवून दिलं की मग चांगलं मॅश होतं. मग टोमॅटो पेस्ट करायची गरज पडत नाही किंवा मग नाहीतर मग मिक्सरमध्ये पेस्ट केली तरी चालते. भाजीला मग मिळून येतं तसं. एखादा टोमॅटो मिक्सरला फिरवून आपण टोमॅटोची पेस्ट टाकली की आपल्याला दुसरं शेंगदाण्याचं कूट वगैरे जास्त वापरावं लागत नाही. आणि भाज्यासुद्धा टोमॅटो घातलं की चवीला छान होतात. कांदा नसेल तर चालतो, पण ह्या प्रत्येक भाज्यासनी आपण कांदा घालत नाही अशा, पण टोमॅटो घातलं तरी छान होतात. मग जे काय थोडंफार जिरा पावडर, धना पावडर आणि किचन किंग मसाला घालते मी, आणि आपलं नेहमीचं रेग्युलरचं काळं तिखट आणि मसाला थोडंफार. आता यामध्ये खोबऱ्याचं वाटण मी टाकलेलं नाही. आता डाळ असेल तर मग नुसतं थोडंसं कोथिंबीर, लसूण आणि शेंगदाणा. आता देशी लसूण असेल तर मग जास्त काय घालायची गरज पडत नाही, भाज्या छान होतात चवीला. आणि ताजा ताजाच मसाला रोजच्या रोज बारीक करून टाकतो, तर एकदमच असं शेंगदाणा वगैरे बारीक करून ठेवत नाही. ज्यावेळी म्हणजे करायचं असतं त्यावेळी म्हणजे इन्व्हर् अगोदर कसं इन्व्हर्टर नव्हता, त्यावेळी लाईट गेली तर लाईट जायची, मग त्यासाठी बारीक करून ठेवावं लागायचं. पण आता इन्व्हर्टर असल्यामुळं लाईट गेली तरी काय हो म्हणजे आपल्याला हे बारीक करता येतं. त्यामुळं असं जे वाटण करायचं आहे आपल्याला ते जेव्हाच्या तेव्हा जी भाजी करायची त्याच वेळी मग करते. तर आज चपात्याची कणिक सकाळी थोडीशी जास्त झालेली आणि आता थोड्याशा चपात्या करायच्या होत्या, चार पाच चपात्या, आणि सकाळची भाकरी होती, एक दोन चपाती पण शिल्लक होती. त्यामुळं आता शक्यतो असं फ्रीजला चुकून कणिक जास्त झाली तरच एखाद वेळ राहते, नाहीतर फ्रीजमध्ये कणिक ठेवलेली जास्त खाऊच नाही म्हणतात. पण सकाळची संध्याकाळ आपण खाऊ शकतो, एक पाच सहा तासाच्या वरती ठेवलेली खाऊ नका असं सांगतात. त्यामुळं शक्य होईल तेवढं क जेवढी लागते तेवढीच मळायचा प्रयत्न असतो, पण थोडीफार मग कधी तर असे चुकून होतं जास्त, किंवा कोण नाही जेवलं सकाळी मग जेवायना, मग आपलं पीठ मळलेलं जास्त असलं तर त्यावेळेस राहते.
तर आता दुसरी चप कणिक मळायचीच नव्हती, एवढ्याच चपात्या करायच्या होत्या. तर आज सगळा स्वयंपाक म्हणजे आता येतच नाही, तर संध्याकाळचं ह्यांचं जेवण दिलं की राहिलेल्या चपात्या किंवा स्वयंपाक थोडाफार असतो ते नंतर करते, पण आज थोड्याशाच चपात्या होत्या म्हटल्यानंतर लगेचच म्हणजे सगळंच स्वयंपाक मी करून घेतला. तर साडेपाच सहा वाजता सगळा स्वयंपाक झालेला होता. आणि मुलं पण इथं आता मामाकडे असल्यामुळं मुलं जेवायला नसले की एवढं काय टेन्शन नसतं, म्हणजे जे आहे त्यात आपल्याला चालतं, पण ते असल्यानंतर मग त्यांच्या आवडीचं हे बनवा ते बनवा चालू राहतं. तर इथं ह्या चपात्या मी करून घेतल्या आणि नंतर त्यांना जेवायला दिलं. तर संक्रांतीला ह्यावेळी पिवळी साडी घालायची नाही, त्यामुळं आता माझ्याकडं तर होती एक जी की मी संक्रांतीला घालणार होती, नवीन होती ती, पण त्याचा कलर पिवळे असा नाही, पण थोडासा पोपटे, पण थोडंसं पिवळसर असल्यागत वाटतं. म्हटल्यानंतर आता साडी घ्यायचा विचार होता पण नाही घेतली. तर आता म्हटलं पहिले पहिल्यातली आहे ते आता त्यातलीच एखादी सिलेक्ट करून घालावी, नाहीतर अजून परत तिकडे तिकडे गेलं आणि कुठं आवडली तर मग म्हटलं जास्त महाग नको, थोडीशी कमी बजेटची आणि चांगली वाटली तर तशी घ्यायचा असा विचार होता. आता स्वयंपाक झाल्यानंतर इथलं किचन मी लगेचच आवरून घेते, म्हणजे जसं करेल तसं. आता परत आपण सगळं स्वच्छ करतो, पण ज्या त्या वेळेला हे पीठही पडलेलं लगेच पुसलं तर बरं वाटतं, नाहीतर मग ते आपल्याला जास्त पसारा होतोय असं वाटतं. त्यामुळं जसं आपलं स स्वयंपाकाचं किंवा जे किचनमध्ये काम चालू आहे तोपर्यंत पसारा पण तसं लगेचच्या लगेच आवरत गेलं की मग जास्त पसारा पण होत नाही. तर मेथीची भाजी सकाळी केलेलीच होती आणि बासुंदी आणि आता हे मुळा, काकडी आणि कांदा हे कट करून ठेवलेलं आहे. चपाती आणि शेवग्याची शेंग असं आहे आजचं जेवण आणि भात केलेला आहे. भात कुकरला शक्यतो नाही लावत, कधीतरच कुकर, भातासाठी कुकर नाही, भात पातेल्यातच असाच शिजवते. कुकरपेक्षा असा भात असा उघडा शिजलेलाच खाण्यासाठी चांगला आहे असं म्हणतात. तर असा आहे आजचा पूर्ण व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.